लव्ह जिहाद धर्मांतर बंदी कायदा राज्यासह देशभरात लागू करावा, श्रद्धा वालकर हिच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा द्यावी या व यांसारख्या मागण्यांसाठी देशभरातील हिंदू समाज आंदोलन करीत असून सिन्नर तालुक्यातील सकल हिंदू समाजाच्या वतीने मंगळवार दिनांक 6 डिसेंबर रोजी भव्य असा विराट हिंदू आक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात आले असून या मोर्चेत जातपात, धर्मपक्ष आदी बाजूला ठेवून सहभागी होण्याचे आवाहन करण्यात आले.
आजच्या घडामोडीमध्ये जी ताजी घडामोड घडलेली त्याच्यापैकी एक म्हणजे श्रद्धाची आफताबने केलेली हत्या. ही घडामोड या ठिकाणी सर्वात क्लेशदायक आणि वेदना देणारी अशी ही घटना आहे. याचं कारण असं का श्रद्धा नावाची मुलगी त्या आफताबवरती प्रेम करत होती, दोघं लिव्ह इनमध्ये राहत होते, ती त्याच्याबरोबर फिरत होती, स्वयंपाक एक ठिकाणी खात होते आणि असं असताना प्रेम करणाऱ्या मुलीचे 35 तुकडे करून ते फ्रीजमध्ये ठेवले आणि दररोज या ठिकाणी ते तुकडे घेऊन तो जंगलामध्ये कुत्र्यांना खायला द्यायचा. ही मला वाटतं या ठिकाणी तो पशु असला पाहिजे, माणूस हे कृत्य करूच शकत नाही. एवढी भयानक घटना या ठिकाणी ही सध्या गाजत आहे. काय कारण हे असं का बरं मग हिंदूंच्या मुली मारताय, काय त्यांनी केलं पाप, असं या ठिकाणी हा प्रश्न आम्हाला सगळ्यांना या ठिकाणी उपस्थित झाला आहे. आत्ता या ठिकाणी एक 8 दिवसापूर्वी मुंबईचे पालकमंत्री मंगल प्रभात लोढा यांनी असं सांगितलं का महाराष्ट्रातून जवळजवळ 200 मुली गायब आहेत. 200 मुली गायब आहे म्हणजे काय, कुठे आहे त्या मुली? 100% त्यांची हत्या झालेली आहे अशा 200 मुलींची. आणि अशा 200 मुली जर महाराष्ट्रातून गायब होत असतील, या केवळ टेंटेटिव्ह या ठिकाणी पोलीस स्टेशनला आलेल्या घटनांवरून या ठिकाणी हा अंदाज बांधलेला आहे. परंतु खऱ्या जर घटना जर बघितल्या आपण तर याच्यापेक्षा भयानक मोठा आकडा ही समोर येण्याची शक्यता आहे. आणि म्हणून या सर्व गोष्टींचा दगा या ठिकाणी दणका देण्यासाठी आम्हाला असं वाटतं की याला या ठिकाणी मोर्चाने उत्तर दिलं तर निश्चितपणे जरब बसेल असं आम्हाला वाटतं. आणि ह्या भव्य दिव्य मोर्चामध्ये जर हजारोच्या संख्येने नागरिक, बंधू भगिनी, मुली, मुलं कॉलेजचे हे जर सहभागी झाले तर हा मोर्चा अत्यंत यशस्वी झाल्यापासून राहणार नाही. आणि याची दखल महाराष्ट्र शासनाला किंबहुना दिल्लीच्या शासनाला घेतल्याशिवाय ते राहणार नाही. आणि लव्ह जिहादचा कायदा झाला पाहिजे अशी आमची मागणी, तो होणार असं आम्हाला या ठिकाणी त्या मोर्चाच्या माध्यमातून गॅरंटी येणार आहे. आणि म्हणून मी सर्व बंधू भगिनींना सर्वांना विनंती करतो का आपण लाखोच्या संख्येने आम्ही लाखोचं म्हणतोय, किंबहुना हजारोच्या संख्येने आपण जर मोर्चामध्ये सहभागी झालात तर हा भव्य दिव्य मोर्चा जर शहरातून निघाला तर निश्चितपणे या प्रकरणाला आळा बसल्या वाचून राहणार नाही आणि लव्ह जिहाद विरुद्ध कायदा झाल्या वाचून राहणार नाही असा ठाम विश्वास आम्हाला वाटतो. आणि त्याचसाठी आपण सर्वांनीच मोर्चामध्ये सहभागी व्हावं ही या ठिकाणी सर्व बंधू भगिनींना मी विनंती करतो. धन्यवाद.
सर्व सिन्नरवासियांना कळकळीची विनंती आहे की आपली श्रद्धा या मुलीची जी नराधमाने तिची जी क्रूर अशा प्रकारे तिची जी हत्या केलेली आहे तर तिला न्याय मिळण्यासाठी आणि इथून पुढे अशा अनेक श्रद्धा जाऊ नये म्हणून आपल्याला जो आक्रोश मोर्चा काढायचा आहे त्यात सर्व हिंदू सकल बांधवांनी आणि बहिणींनी तसेच तरुण तरुणींनी मोठ्या संख्येने हजारोच्या संख्येने हजर राहावे अशी मी नम्र विनंती करते. तसेच हा मोर्चा सकाळी बस स्टँडवरून सकाळी 10 वाजता निघेल, तरी सर्वांनी याची नोंद घ्यावी आणि सर्व जास्तीत जास्त आपल्या या मोर्चाचे स्वरूप असावं, कारण आपला समाज हा जागा झाला तरच आपल्याला पुढील मुलींचं संरक्षण करता येईल आणि आज नाही तर कधीच नाही असा मोठा मोर्चा आपल्याला काढायचा आहे. तरी माझी कळकळीची पुन्हा पुन्हा विनंती आहे की सर्व महिलांनी, तरुणांनी आणि ज्येष्ठ मंडळींनी यात कुठलाही पक्षाचा किंवा राजकारणाचा विषय नाही, हा सर्व हिंदू मुलींचा आणि हिंदू तरुणींचा आपल्या आया बहिणींचं संरक्षण करण्यासाठी हा मोर्चा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सिन्नरवासियांनो, जय श्रीराम. मागच्या अनेक दिवसांपासून वृत्तपत्रामध्ये आणि टीव्हीच्या बातम्यांमध्ये श्रद्धा वालकर या मुलीची घटना फार मोठ्या प्रमाणात गाजत आहे. श्रद्धेला प्रेमाच्या जाळ्यात फसवलं आफताब नावाच्या एका नीच नराधमाने, तिच्याशी शारीरिक संबंध स्थापित केले आणि त्यानंतर तिचा खून केला. तिचा साध्या पद्धतीने नाही तर अतिशय निर्घृण पद्धतीने खून करण्यात आला. तिच्या शरीराचे 35 तुकडे या आफताबने केले आणि एक एक तुकडा रोज बाहेर कुठेतरी नेऊन फेकत होता कुत्र्यांना खाण्यासाठी. श्रद्धेच्या खुनाचा पुरावा नष्ट करण्याचा आटोकाट प्रयत्न या आफताब नावाच्या नराधमाने केला. सुदैवाने हा खून सापडला आणि त्याच्यावर गुन्हे दाखल होऊन तो आज पोलिसांच्या ताब्यात आहे. परंतु श्रद्धा जशी आपल्यापासून 500-1000 किलोमीटरवर घडली तशाच प्रकारची श्रद्धा या नाशिक जिल्ह्यात या सिन्नर तालुक्यात घडू नये यासाठी संपूर्ण हिंदू समाजाच्या वतीने उद्या 6 डिसेंबर रोजी मंगळवार सकाळी 10 वाजता विराट अशा मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. हिंदू समाजाच्या सर्व मुलामुलींनी, तरुणांनी, त्यांच्या आई वडिलांनी मोठ्या संख्येमध्ये या मोर्चामध्ये सहभागी व्हावं असं आवाहन मी या ठिकाणी करू इच्छितो.
ते ह्यासाठी की ही जी प्रवृत्ती बोकाळत चाललेली आहे हिला कुठेतरी दहशत बसली पाहिजे, ही प्रवृत्ती हिला कुठेतरी आळा बसला पाहिजे. आपण सर्व एकत्र जर आलो नाही तर अशा अनेक प्रकारच्या श्रद्धा यापुढेही या सबंध देशामध्ये ठिकठिकाणी घडताना आपल्याला दिसतील. आणि श्रद्धा तुमच्या आमच्या कुटुंबात घडू नये, आपल्या लेकीबाळींच्या संरक्षणासाठी, त्यांच्या हितासाठी आपण या मोर्चामध्ये हजारोंच्या संख्येने सहभागी व्हावं हे आवाहन सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीने मी करतो. आपण याल, मोर्चामध्ये सहभागी व्हाल अशी अपेक्षा बाळगतो. थांबतो.